मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये मागं थोडं. Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हा जो battery operated spray pump आहे, शेवटी हा पंप या ठिकाणी मिळालेला आहे. हा पंप कसा असतो, काय काय साहित्य या पंपासोबत मिळतं, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण ह्या पंपासाठी अनेक शेतकरी बांधवांनी अर्ज केले होते, परंतु त्या ठिकाणी काही टेक्निकल कारणामुळे ऑनलाईन अर्ज करता आले नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना हा स्प्रे पंप हवा होता, परंतु ऐनवेळी टेक्निकल प्रॉब्लेममुळं या ठिकाणी त्या वेबसाईटवरती महाDBT या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज न करता आल्याने अनेक शेतकऱ्यांचा भ्रम निराश त्या ठिकाणी झाला होता. बऱ्याच वेळेस ही जी तारीख होती या battery operated spray पंपासाठी महाDBTवर ऑनलाईन अर्ज करावा लागत होता, परंतु वेबसाईट हँग होत असल्यामुळे तारीख वाढवण्यात आली. सारखी सारख्या पद्धतीने एकदा वाढवली, दोनदा वाढवली, तीनदा वाढवली, परंतु जी समस्या होती ती कायम होती. त्या ठिकाणी अर्ज करता आले नाही. यामध्ये काही शेतकऱ्यांनी रात्रीचे 12 वाजता जागून, 1 वाजता जागून त्या ठिकाणी अर्ज केले होते आणि ज्या शेतकऱ्यांचे अर्ज सबमिट झाले त्यांना अशा पद्धतीने लॉटरीमध्ये त्यांचं नाव आलं आणि 100% अनुदानावर हा battery operated spray pump मिळालेला आहे. वास्तविक पाहता हा जो पंप आहे हा अगोदर मिळायला हवा होता, परंतु त्या टेक्निकल कारणामुळं तो पंप त्या ठिकाणी मिळू शकला नसल्याने आता सध्या जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी कॅमेरा कर इकडं, हे बघा, या ठिकाणी सोयाबीन मळणे म्हणजे सोयाबीन जमा करणं चालू आहे. इकडं दाखव, हे बघा, आता ही जी सरकी आहे, कपाशी आहे आमची, पूर्ण कपाशी बोंडे पकलेले आहेत सरकीचे, म्हणजे आता यावरती औषध फवारणीची गरज नाही. म्हणजे हे असं आहे, वराती मागून घोडे अशातला हा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. शासनाने सबसिडी तर दिली, शासनाने पंप तर दिला, परंतु त्या पंपाचा अर्थ काय आहे? आता काय करायचं या पंपाचं? आता औषध या सरकीवर मारणार का आपण, का या सोयाबीनवर मारणार? आता ठीक आहे, रब्बीमध्ये जर काही असलं तर त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला, तांत्रिक कारणामुळे जी अडचण आली ती शासनाने या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजेत. शेतकऱ्यांना ज्या वेळेस गरज आहे त्यावेळेस जर हा पंप मिळाला असता तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी या पंपाचा उपयोग करता आला असता. आता पंप मिळून काय फायदा आहे? आता या पंपाचा फायदा नाही. आता उदाहरणार्थ हा पंप एखाद्या कोठीमध्ये नेऊन ठेवला, त्या ठिकाणी उंदरं गेले, काही नळी तोडली, काही झालं तर परत ते दुरुस्तीच्या भानगडी येणार. असो काही हरकत नाही. आता रब्बीमध्ये काही पिकं येतील, त्या पिकांवरती समजा काही मका असेल, मकावर पण चालतो सुरुवातीला फवारायला, किंवा काही गहू असेल, गव्हावरती फवारणी होते, त्या ठिकाणी याचा उपयोग होऊ शकतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो वापर होता तो खरीप हंगामामध्ये होता आणि खरीप हंगाम जो आहे तो आता पूर्णपणे निघून गेलेला आहे. खरीप हंगामामध्ये या पंपाचा उपयोग होत नाही, असो काही हरकत नाही. तरी पण अशा प्रकारे हा जो पंप आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा पंप या ठिकाणी मिळालेला आहे. या पंपामध्ये काय काय भेटतं ते आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. हे बघा, आता हे जे पॅकिंग आहे ही थोडी उलटी झालेली आहे माझ्याकडून, तरी पण मी तुम्हाला या ठिकाणी असं त्याच्यावरती बघा जो लोगो आहे तो कृषी उद्योगचा लोगो आहे. फवारणी pump agriculture battery operated snapback sprayer. या ठिकाणी हे कृषी उद्योगचा आहे आणि या ठिकाणी स्वच्छ भारतचा लोगो आहे, सर्वश्रेष्ठ बॅटरी फवारणी पंप मेड इन इंडिया. तर अशा प्रकारचं हे पॅकिंग असतं. त्यानंतर कृषी उद्योगचा हा जो फवारणी पंप आहे याच्यामध्ये काय काय मिळतं बघा. महाॲग्रोचं एक हे पण दिलेलं आहे, ॲप डाउनलोड करा म्हणून QR code. हे बघा, हे आहे ॲक्सेसरीज. ह्या ॲक्सेसरीज याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये बॅटरीसाठी चार्जर दिलेला आहे. त्यानंतर जे स्प्रेचे जे पुढचं असतात ना, ते स्प्रे कमी जास्त करण्यासाठी, ते कमी जास्त करण्यासाठी स्प्रे आहे, बेल्ट आहे आणि अजूनही काही ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर हा बघा पंप, हा पंप हे बघा, इथं व्होल्टेज इंडिकेटर आहे, ही नळी आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये नाही का, जर बॅटरी अचानक संपली तर या ठिकाणी हातानं सुद्धा तुम्ही या ठिकाणी फवारू शकता. हे चार्जर सॉकेट आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चार्जिंग लावायचं आहे, पिन पण दिलेली आहे. चार्जर याच्यामध्ये दाखवलेलं आहे, मी अजून काही फोडून दाखवलं नाही. हे चार्जर दिलेलं आहे, सॉकेटमध्ये लावायची आणि इथं टाकून चार्जिंग करायचं. त्यानंतर बॅटरी एकदम उत्तम आहे यामधली.
हे बघा, जर कदाचित बॅटरी खराब झाली तर तुम्ही जे पूर्वीचे नव्हते का असं हँडलला मारायचं, ते पण दोन 2 in 1 आहे. हे बघा, हे इथं टाकायचं, इथून लावायचं. हे अशी सिस्टीम आहे, अजून समजून घ्यावं लागेल आपल्याला. यामध्ये कृषी उद्योगचा लोगो पण आहे या ठिकाणी. महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महासंचालनालय गोरेगाव यांच्या अंतर्गत हा पंप या ठिकाणी वितरित झालेला आहे. तर अशा प्रकारचा हा पंप आहे. या ठिकाणी ॲक्सेसरीज आहे, नळी आहे आणि जास्त काही सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळं माहीतच असेल. पण ही जी क्वालिटी आहे ती एकदम उत्तम आहे. आपल्याकडे जनरली असे जे पंप मिळतात तर त्या पंपापेक्षा आपल्याकडे असा एक जुना पंप म्हणजे दुसरा आहे, पण त्या पंपापेक्षा ही क्वालिटी जरा चांगली वाटते. अशा पद्धतीनं हा जो पंप आहे या ठिकाणी मिळालेला आहे मित्रांनो. आता ठीक आहे, उशीर झाला काही हरकत नाही, परंतु आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका काय की आपल्याला शासनाच्या योजना भरपूर असतात, शासकीय योजना भरपूर असतात, परंतु या योजनांचा लाभ केव्हा मिळतो? आता हे बघा, कपाशी आहे. या कपाशीवरती मी या अगोदर लाईव्ह केलं होतं बघा की ज्या वेळेस या कपाशीवरती औषध मारण्याची गरज होती त्यावेळेस तो फवारणी पंप मिळाला नाही. आता या ठिकाणी ही या कपाशीवर औषध मारण्याची गरज नाही, म्हणजे आता पुढच्या सीझनमध्ये हा काम येऊ शकतो. परंतु हीच योजना जर अगोदर मिळाली असती तर त्या योजनेचा लाभ घेता आला असता. परिणामी काय आहे की शासकीय काम 12 महिने थांब, शासकीय काम 6 महिने थांब, अशा पद्धतीतली ही घटना झालेली आहे. तुम्हाला देखील अशा प्रकारे स्प्रे पंप हवा असेल तर महाडीबीटीवरती ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी असते. आता सध्या हा ऑप्शन नाही आहे, परंतु जेव्हा केव्हा हे परत पंप चालू होतील ऑनलाईन अर्ज करायचे, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीनं अर्ज करून द्या. म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अर्ज कसा करायचा. महाडीबीटीवरती जायचं, त्या ठिकाणी लॉग इन करायचं आणि समोरची प्रोसेस एकदम सोपी आहे. अर्ज करून दिला की मग त्या ठिकाणी लॉटरी होते आणि या लॉटरीमध्ये जर तुमची निवड झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारचा पंप मिळतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर या संदर्भात माहिती नसेल तर काय करा, यूट्यूबमध्ये जा, Digital DG battery operated फवारणी पंप असं टाका, त्या ठिकाणी आपला व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे अर्ज सादर करून द्या. केव्हा जेव्हा या फवारणी पंपासाठी अर्ज सुरू होतील तेव्हा. चालेल, थांबूया येथेच. धन्यवाद.